नमस्कार मंडळी, मी दिशा तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज मी बनवणार आहे चकलीची भाजणी. अगदीच योग्य प्रमाणामध्ये अशा पद्धतीमध्ये तुम्ही जरी चकलीची भाजणी केलं तर तुमची चकली अजिबात तेलामध्ये टाकताना विरघळणार नाही किंवा करताना तुटणार नाही, अगदी व्यवस्थित अशी चकली होईल. तर त्यासाठी मी साहित्य दाखवते आणि जे मी साहित्य घेतलेलं आहे ते मी ही जी वाटी आहे ह्या वाटी प्रमाणामध्येच घेतलेलं आहे. ह्या वाटीचा वापर करून आपण हे साहित्य घेतलेलं आहे आणि जी आपण ही चकलीची भाजणी करणार आहोत ही 1 किलो प्रमाणामध्ये आहे. तर त्यासाठी हे जे तांदूळ आहेत हे मी 5 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ धुवून छान सुकत ठेवले होते फॅनखाली एक रात्र आणि मग दुपारी उन्हामध्ये थोडेसे 15 ते 20 मिनटं ठेवले होते. जर जास्त वेळ ठेवले तर आपली चकली ही कडक होण्याची शक्यता आहे, म्हणून थोडा वेळेस त्याला ऊन दाखवलेलं आहे, म्हणजे जो तांदळाचा थोडा कोमट ओलसरपणा आहे तो निघून जाण्यासाठी आणि आपल्या पिठाला वास नको येऊ यासाठी हे आपण थोडा वेळ उन्हामध्ये टाकून ठेवले होते. तर आता हे आपण 5 वाटी तांदूळ घेतलेला आहे, ह्याच वाटी प्रमाणामध्ये घेतलेला आहे. तर 5 वाटी तांदळाला आपण 3 वाटी ही चणा डाळ घेतलेली आहे. 1 वाटी आपण ही उडदाची डाळ, मुगाची डाळ घेतलेली आहे आणि पोहे घेतलेले आहेत. पोह्याने कसं आपली चकली छान अशी क्रिस्पी अशी होते आणि साबुदाणा थोडा आपण कमी घेतलेला, अगदी पाव वाटी घेतलेला आहे, कारण खूप जास्त कडक होईल. जर आपण जास्त साबुदाणा घेतला तर आपली चकली ही जास्त कडक होईल. तर आता चकलीचं आपण हे प्रमाण बघितलं आहे. तर आता त्याला सुगंध आणण्यासाठी मसाला तयार करायचा आहे. तर त्यासाठी धने घेतलेले, धनेसुद्धा मी हे अर्धी वाटी घेतलेले आहे, जास्त धने घेतलेले नाहीत, नाही मग चकलीला खूप जास्त धन्याचा वास येईल. शिवाय काळी मिरी, लवंग आणि दालचिनी घेतलेली आहेत, हे मी थोडे थोडेच घेतलेले आहेत. एक चकलीला छान असा सुगंध येण्यासाठी गरम मसाल्याचा आणि चकली खाण्यासाठी तोंडामध्ये टाकल्यानंतर तिचा जो आरोमा आहे तो आपल्या तोंडामध्ये छान दरवळण्यासाठी आपण हा खडा मसाला वापरलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, थोडं थोडं छान असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे जोपर्यंत आपला हा तांदूळ फुलत नाही तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं. अगदी हलकंसर असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि अगदी लो गॅसवरती असं भाजून घेऊ. तर आता सगळ्यात आधी मी हा जो तांदूळ आहे तो छानपैकी असा भाजून घेते. आणि हा जो तांदूळ घेतलेला आहे हा जुना तांदूळ आहे. आजकाल कसं रेशनवरती वगैरे आपल्याला तांदूळ मिळत नाही, म्हणजे ज्यांचं कोणाचं असेल त्यांना मिळतो, पण सगळ्यांनाच असं रेशनचा तांदूळ मिळत नाही. तर दुकानामध्ये सुद्धा हा जुना तांदूळ मिळतो, तर तोच मी इथे वापरलेला आहे. आता ही कढई गरम करत ठेवते आणि हा थोडा थोडा टाकून छान असा भाजून घेते. असं करून करून आपल्याला एक एक जिन्नस छानपैकी भाजून घ्यायचा आहे.
तर भाजताना आपल्याला एकदम जाड बुडाची कढई घ्यायची आहे आणि खूप अशी खोलगट घ्यायची, जेणेकरून कसं त्याला भाजताना सगळ्या बाजूने ऊब लागेल सगळ्या आपल्या ज्या जिन्नसाला. आणि आपला जिन्नस जे आहे जाड बुडाचं कढईमध्ये घेतल्यामुळे अजिबात असं करपलं जाणार नाही, तर त्याच्यासाठी आपल्याला ही खोलगट कढई वापरायची आहे. थोडासा आता ह्याला छान असं क्रिस्पीनेस येईपर्यंत आपण छानपैकी भाजून घेऊयात. तर आहे ना आता आपला तांदूळ भाजून झालेला आहे. आता ही जी चणा डाळ आहे ती मी भाजून घेते. ह्याच्याने कशी आपली चकली छान अशी क्रिस्पी होईल म्हणून चणा डाळ वापरलेली आहे. तर ह्या प्रमाणामध्ये चणा डाळ टाका. जर चणा डाळ जास्त झाली तर आपली चकली कडकसुद्धा होण्याची शक्यता आहे आणि कमी झाली तर मऊसुद्धा होण्याची शक्यता आहे. म्हणजे मूग आणि उडदाची डाळ ही प्रमाणापेक्षा जास्त झाली तर आपली चकली ही मऊ पडू शकते, तेलामध्ये सुटू शकते. त्यामुळे ह्या प्रमाणामध्ये करून घ्या. तर इकडे बघा तांदूळ आपला छानपैकी भाजून झालेला आहे आणि तो एका मी परातीमध्ये काढून घेतलेला आहे. आता ही डाळसुद्धा आपल्याला थोडी भाजून घ्यायची आहे. तर भाजून घेण्याचं कारण एवढंच की आपली चकली छान अशी होईल ह्यासाठी सगळे जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आणि तुम्ही म्हणाल की जर तांदूळ न धुता टाकले तरी चालतील का, तर तरीसुद्धा चालतील. फक्त एका कपड्या ओला सुती कपड्याने त्याला छान असं पुसून वगैरे मग हा तांदूळ वापरा. धुवायला जर तुम्हाला वेळ नसेल तर धुतला नाही तरीसुद्धा चालेल. तर धुतल्यानंतर कसं जरा चकली ही अजून जास्त छान होते, म्हणजे पीठ हे छान प्रकारे दळून येतं. ह्यामुळे हे तांदूळ जे आहेत हे धुवून मी टाकलेले आहेत. आपल्याकडे वेळ वगैरे नसेल धुवून सुकवून परत ते भाजण्यामध्ये, तर तुम्ही डायरेक्टली पुसून भाजले तरीसुद्धा चालतील. असं नाही की ती तांदूळ हे धुवायलाच पाहिजे. आता ही थोडीशी आपण लालसर अशी म्हणजे व्यवस्थित अशी भाजून घेऊया आणि मग नंतर बाकीच्या डाळीसुद्धा भाजून घेऊया. आता ही मुगाची डाळ आहे ही सुद्धा आपण भाजून घेऊया. अगदी हलकीसर भाजून घ्यायची, कारण कसं माहिती आहे का आपली कढई गरम झालेली आहे. तर कसं तुम्ही म्हणाल की आता हे भाजलेलं हे कसं कळणार, तर भाजलेलं हे असं कळणार की जेव्हा आपण एखादा जिन्नस भाजतो तेव्हा भाजून झाल्यानंतर त्याचा एक सुगंध असा सुटतो, तेव्हा आपण समजून जायचं की आपला हा जिन्नस भाजला गेलेला आहे. तर ही उडदाची डाळ आणि मुगाची डाळ ही आपल्याला काही मिनिटंच म्हणजे एखाद मिनिटच आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता ही उडदाची डाळसुद्धा आपल्याला काही मुगाच्या डाळीसारखी थोडीशी भाजून घ्यायची आहे. आणि हे जिन्नस भाजताना आपल्याला ना गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आहे, अजिबात फास्ट ठेवायचं नाहीये, त्यामुळे सगळे भाजून करपून जातील ह्याच्यासाठी.
आता साबुदाणा पण आपण हलकासा भाजून घेऊया, म्हणजे थोडासा फुलेल इतपत भाजून घे. म्हणजे कसं एखादी डाळ आपल्याला भाजली की थोडं तिचा कलर चेंज होतो, तसं साबुदाण्याचं सुद्धा आहे, थोडासा भाजला गेला की त्याचा कलर देखील चेंज होतो. आता आपण भाजताना काय केलेलं आहे, सगळे जे जिन्नस आहेत म्हणजे डाळी आणि तांदूळ हे सगळ्यात आधी भाजून घेतलेलं आहे. त्याचं रिझन हे की कारण कढई आपली ही गरम झालेली असते, तर आपण त्या गरमच्या ह्याच्यामध्ये जर अगोदर जर खडे मसाले भाजले तर ते जळून जाण्याची शक्यता आहे. शिवाय हे जे जिन्नस आपण अगोदर भाजणार आहे ते कसं आपण बाकीचे जिन्नस भाजेपर्यंत ते रूम टेम्परेचरवरती थंड होऊन जातं, त्याच्यामुळे सगळ्यात आधी आपण हे खडे जे तांदूळ वगैरे डाळी वगैरे हे आधी भाजून घेतलेलं आहे. आता आपण जाडे पोहे घेतलेले आहेत ते सुद्धा आपण थोडेसे हलकेसे भाजून घेऊया, कारण कसं थंडीचा दिवस आहे ना, म्हणजे अजून थोडं पाऊसच पडत होता पण थोडेसे वातड झालेले असतात ना, आणि ह्याच्यामुळे कसं आपल्या चकलीला छान असं क्रिस्पीनेस येतो, त्याच्यामुळे थोडेसे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर आता उरलेले जे मसाले आहेत म्हणजे धने आणि हे काळी मिरी, लवंग, दालचिनी हे आपल्याला भाजून घ्यायचे. आणि आता ह्या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे, गॅसची फ्लेम बंद करायचं आहे, कारण आपली कढई व्यवस्थित गरम झालेली आहे, त्याच्यामुळे ही लगेच गरम होतील म्हणून कढई गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला हलकेसर परतून घ्यायचं आहे. याच्याने कसं हे भाजून केल्यामुळे आपल्या चकलीला छान असं सुगंधसुद्धा येईल खाताना. किंवा जर आपल्याला चकलीचं प्रीमिक्स करायचं असेल, तुमच्याकडे वेळ असेल, म्हणजे आता संडे आहे आणि आपल्याला दिवाळीला अजून समजा एक आठवडा आहे, तर तुम्ही वेळेनुसार हे छान असं धुवून भाजून त्याच्यामध्ये फक्त लाल तिखट वगैरे न टाकता अशीच हे चकली भाजणी करून ती दळून तुम्ही आणू शकता. आणि जेव्हा तुम्हाला वेळ असेल त्यावेळेस तुम्ही ह्याच्यामध्ये मीठ, हळद आणि लाल तिखट मिसळून जेवढं तुम्हाला पीठ चकलीचं भिजवायचं आहे तेवढं भिजून हे चकली आपण तुम्ही करू शकता. म्हणजे चकली प्रीमिक्ससुद्धा आपलं रेडी होईल. तर आता इकडे आपले सगळे जिन्नस भाजून झालेले आहेत, ते मी आता काढून घेते. तर आपली ही चकलीची भाजणी आहे बघा छानपैकी भाजून झालेली आहे. आता ही थंड करून घ्यायची आहे आणि आपल्याला आपल्या गिरणीमधून दळून आणायची आहे. शिवाय जर तुमच्याकडे घरघंटी असेल तर तुम्ही घरीसुद्धा ते इझिली दळू शकता.
तर आता ही आपली भाजणी रेडी झालेली, ही थंड होण्यासाठी आपल्याला ठेवायची आहे. आता मी ह्या मोठ्या परातीमध्ये घेतलेली आहे. तुम्हाला जर परातमध्ये नसेल ठेवायची तर खाली पेपर अंथरून त्याच्यावरती एखादा कॉटनचा कपडा घेऊन त्याच्यावरतीही सुद्धा तुम्ही ठेवू शकता, पण त्याला शेदवण्याची शक्यता जास्त असल्यामुळे मी हे परातीमध्येच घेतलेले आहे. आता ही छान थंड करून घेते आणि चकली आणि गिरणीमधून दळून आणते. दळून आणल्यानंतर ह्याच्या चकल्या कशा करायच्या हे सुद्धा मी तुम्हाला आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्हाला जर हा आपला चकली भाजणीचा व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तो.